हॅलो हाय तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहे भोपळ्याची भाजी. तर मी तुम्हाला दाखवते. मी भोपळा मस्तपैकी धुवून आणि स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते आता. बघा, वाटणासाठी मी घेतलेली हिरवी मिरची आणि एवढे शेंगदाणे. आणि हे बघा, मी धुवून बारीक कट करून मस्तपैकी घेतलेला आहे. आणि मी कढईत आता तेल टाकलेलं आहे, गॅस चालू करून घेतला आहे आणि तेल गरम झालेलं आहे मस्तपैकी. आणि आता आपण याच्यात टाकू बारीक कट करून घेतलेला भोपळा. आणि याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा मसाला नाही टाकायचा. एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून बघा, खूप छान लागते. कुठल्याच प्रकारचा मसाला नाही टाकायचा. हिरवी मिरची, शेंगदाणे, हळद, मोहरी आवडत असली तर मोहरी आणि शेंगदाणे, बस एवढंच टाकायचं.